सेल्फी ठीक आहे, आता काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात लोकांचं मन राखण्यासाठी. आता मी जिकडे जातो तिकडे सगळे सेल्फीचा आग्रह धरतात. आता मी सगळ्यांना सांगतो, सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री होतो मी, कॉमन मॅन होतो. आता सेल्फी नाही दिला तर भाव खातो, म्हणून ते सगळ्यात जास्त सेल्फी देणारा आणि सगळ्यात जास्त सह्या करणारा मुख्यमंत्री म्हणून माझी कारकीर्द झाली 2.5 वर्ष. शेवटी आपली जबाबदारी आहे ती पार पाडली पाहिजे. आपल्या एका सहीने कुणाचा जीव वाचत असेल, कुणाचं काम होत असेल तर आपल्याला ते केलंच पाहिजे. खरं म्हणजे दिल्लीमध्ये हे मराठी साहित्य संमेलन होतं आहे 98, 2500 वर्षाचा इतिहास असलेल्या, 50पेक्षा जास्त बोलीभाषा असलेल्या आणि जो जे वांचील तो ते लाहो अशी विश्वव्यापी भूमिका घेणाऱ्या माझ्या माय मराठीला मी सर्वप्रथम नमन करतो, वंदन करतो. आणि दिल्लीचे तख्त राखतो महाराष्ट्र माझा, महाराष्ट्राचे गीताचे बोल आपण महाराष्ट्रात सतत ऐकत असतो, पण याच वेळी ओळी इथं दिल्लीत म्हणताना छाती अभिमानाने फुलून येते. हा महाराष्ट्र आहे आपला, या मराठी माणसाचं प्रेम आहे. आणि म्हणून या तालकटोरा स्टेडियमचा इतिहास मगाशी कोणी सांगितला, या जागी 1737 साली मराठ्यांची छावणी उभी राहिली. मराठेशाहीने दिल्लीचं तख्त राखलं होतं आणि राणोजी शिंदे, महादजी शिंदे, मल्हारराव होळकर या महापराक्रमी मराठ्यांनी आपल्या तलवारीच्या बळावर दिल्लीचं तख्त राखलं होतं. आज पुन्हा एकदा मराठी साहित्य रसिकांची छावणी इथंच आहे. इथं तलवारीनी नाही तर सारस्वतांच्या विचार मंचाने मन जिंकली आहेत. सारस्वतांच्या विचार मंचाने मन जिंकली आहे. गेले 3 दिवस दिल्लीत सुरू असलेल्या मराठी भाषेच्या या अभूतपूर्व सोहळ्याचा समारोप होतोय आणि या समारंभाच्या समारंभाला मला उपस्थित राहण्याचा योग आला आहे. हा माझ्यासाठी अतिशय भाग्याचा क्षण आहे, भाग्याचा दिवस आहे. साहित्याचा आणि मराठी भाषेचा महाकुंभ आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.